मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे नाव आहे आपली तोंड धुण्याची पद्धत योग्य असायला हवी. कशी ते बघूया. तोंड धुतल्यामुळे मळ निघून जातो आणि त्वचा चमकू लागते. Very good. पण वारंवार व चुकीच्या पद्धतीने असे केल्यास त्वचेच्या समस्याही वाढत जातात. यासाठी जाणून घेऊया सफाईची योग्य पद्धत काय. त्वचा ऑइली असेल व त्यावर मुरुमे असतील तर बेंझॉइल पेरॉक्साईडसारखे ॲक्टिव्ह एलिमेंटचा जास्त वापराचा फेसवॉश व क्लिन्जरने दिवसातून दोनदा तोंड धुवायला हवे. तोंड जास्त उशिरापर्यंत धुत राहू नये, कारण या क्लिन्जरमध्ये एक्सफोलिएट घटक असेल तर त्वचा लाल होऊन खाज सुटू शकते. योग्य वेळही गरजेची आहे. काय ते बघूया. सकाळी तोंड धुतल्यास मृतपेशी निघून जातात, तसेच त्वचेतून रात्रभर स्त्रवित होणारे जादा तेल हटविण्यासही मदत होते. Very good. दिवसभरात धूळ आणि प्रदूषणाच्या संपर्कात आल्यामुळे चेहऱ्यावर मळ साचत असतो. यासाठी रात्री सफाई करणे आवश्यक असते. चेहरा न धुता झोपल्यास त्वचेला अनेक महत्त्वाचे पौष्टिक घटक मिळत नाहीत व त्वचेचे तापमानही वाढते. त्वचेची पी एच पातळी टिकवून ठेवण्यासाठी आणि वयासोबत वाढत्या सुख सुरकुत्या हटविण्यासाठी त्वचेची सफाई हवी असते. छान. जाणून घ्या चेहरा धुण्याची योग्य प्रक्रिया काय ते बघूया. एक मिनिट मॉलिश करा. क्लेन्जर व फेसवॉश चेहऱ्यावर लावून जर पटकन धुत असाल तर ही पद्धत योग्य नव्हे. कमीत कमी एक ते तीन मिनिटे चेहरा व मानेची मॉलिश करा आणि नंतरच धुवा. Very good. चेहऱ्याची त्वचा शरीराच्या इतर अवयवांच्या त्वचेच्या तुलनेत जास्त मुलायम आणि नाजूक असते. त्वचेवर ती जास्त धुणे, रगडणे, जास्त गार वा गरम पाण्याने धुणे असे अत्याचार करू नका. गरम पाणी रोमछिद्रे उघडत नाही तर जास्त थंड पाणी ती बंदही करत नाही. गरम पाणी त्वचेतील आवश्यक तेल नष्ट करते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, पहिली टीप संपलेली आहे. एक आणखीन टीप मी तुम्हाला सांगतो, बघूया. अनेक रोगावर उपयुक्त टॅमॅटो. टॅमॅटो हा एक भोज्य पदार्थ आहे, याचबरोबर अनेक रोगाचे औषधही आहे. Very good.
सोलेनसी कुळाच्या या भाजीचे लॅटिन नाव आयकोपार्सिकल एसुलेटस असे आहे. टॅमॅटो मलावरोधक आहे. टॅमॅटोमध्ये दुधापेक्षा दुप्पट व अंड्याच्या सफेदीपेक्षा पाच पट अधिक लोह असते. Very good. रक्तविकार तसेच रक्तपित्ताच्या रोग्यांसाठी याचा रस पाजणे फार लाभकारी आहे. छान. काही दिवसाच्या उपयोगानंतर असे दिसून आले आहे की त्वचेमध्ये शुष्कतेच्या कारणाने होणारी खाज, त्वचेवर चकते पडणे, फोड पुटकुळ्या येणे यासारखे तक्रारी दूर होतात. Very good. टॅमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर मात्रेत असते. याच्या प्रयोगाने हिरड्यातून रक्त येणे बंद होते. छान. आणि अशी व्यक्ती स्कर्वीसारख्या रोगापासून मुक्त राहते. छान छान. छोट्या मुलांना याचा रस चहाचा एक चमचा या प्रमाणात दिवसातून दोन ते तीन वेळा पाजत राहिल्याने मुले स्कर्वीपासून दूर राहतात, स्कर्वी रोगापासून दूर राहतात आणि त्याचे दातही त्रासाविना निघतात. Very good. लहान मुलांच्या मुडदूस रोगात व रातआंधळेपणामध्ये याचा उपयोग हितकर आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.